संतोष देशमुख हत्या प्रकरणी सकल मराठा समाजाकडून सेलू तालुका कडकडीत बंद. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाकडून आज सेलू बंद पुकारण्यात आली होती. या सेलू बंदला सेलू शहरातील नागरिक व व्यापारी यांनी चांगला प्रतिसाद दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणी हा खटला फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालून आरोपींना त्वरित फाशी द्यावी, धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावे व फरार आरोपींना तात्काळ अटक करावी या मागण्याचे निवेदन तहसीलदार सेलू व पोलीस निरीक्षक सेलू यांना देण्यात आले. या प्रसंगी संतप्त सकल मराठा समाजाच्या वतीने धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करून फोटोचे दहन करण्यात आले. या संदर्भात यात सहभागी असलेल्या लोकांची आमचे प्रतिनिधी सतीश आकात यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया अशी.
जय शिवराय. आपल्या सर्वांना माहिती आहे, आज सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीनं मस्साजोगमध्ये जे प्रकरण घडलंय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मागच्या दोन दिवसापासून आपण सर्वांनी जे व्हिडिओज आणि फोटोज पाहिले ते आपले संतोष अण्णा देशमुख यांची कशा पद्धतीने हत्या करण्यात आलेली आहे, माणुसीला माणुसकीला काळीमा फासणारी घटना इतिहासामध्ये पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळं सर्व फक्त मराठा बांधवच नाही तर या महाराष्ट्रातले सर्वच बांधवांच्या मनामध्ये या ठिकाणी एक वेगळी भावना निर्माण झाली की या महाराष्ट्रामध्ये इतकं क्रूरपणे कोणी या ठिकाणी मारलं जाऊ शकतं का. म्हणजे संतोष अण्णा देशमुख विनंती करत होते, याचना करत होते की मला माझ्या लेकरा बाळासाठी या ठिकाणी सोडा, परंतु तुम्ही एवढी हैवानी वृत्तीने या ठिकाणी तुम्ही म्हणजे तुमच्यामध्ये माणूस म्हणून तुम्ही लाजीरवाणी गोष्ट आहे, तुमच्यामध्ये हैवान सैतान कोण घुसलं होतं की तुम्ही एवढ्या या ठिकाणी घटना केलेली आहे. तर आमचं एवढं सांगणं आहे की या याचा मुख्य सूत्रधार कोण आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराड कोणाच्या जीवावरती हे सगळे कृत्य करतोय? अहो तुम्ही ते राजीनामा देणार, आम्हाला राजीनामा नाही पाहिजे, आम्हाला तुमची आमदारकी रद्द सुद्धा नाही पाहिजे, आम्हाला तुम्ही जेलच्या मध्ये पाहिजे. आणि तुमच्यावरती सुद्धा या ठिकाणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस लढवून धनंजय मुंडेवरती सुद्धा या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, ही आमच्या सर्व सकल मराठा समाजाची या ठिकाणी विनंती आहे. त्यामुळं सरकारला विनंती आहे, तीन महिने झालेत आताशी कुठंतरी या ठिकाणी या गोष्टीला आम्ही जेवढा एवढा संघर्ष केल्यानंतर जर एका निष्पाप व्यक्तीला मारल्यानंतर जर त्याला न्याय मिळावा म्हणून जर एवढा त्यांच्या मुलीला संतोष देश आपले जे संतोष अण्णा देशमुख आहेत त्यांचे कुटुंबीय असतील, त्यांचे भाऊ असतील, त्यांची मुलगी असतील, त्यांना या सगळ्या गोष्टी सोडून केवळ त्यांना न्याय मागण्यासाठी रात्रंदिवस फिरावा लागत असेल आणि आमच्या मराठा समाजातील सर्व भावांना आणि बहिणींना लाखोंच्या संख्येने एकत्र यावं लागत असतील आणि मग सरकारचे जर डोळे उघडत असतील तर ही निश्चितच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळं आमचा फडणवीस साहेबावर साहेबावरती सुद्धा विश्वास आहे आणि दोन्ही मुख्यमंत्र्यावर उपमुख्यमंत्र्यावरती सुद्धा विश्वास आहे आता तरी आमच्या संतोष भाऊ देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियाला आपण न्याय देण्याचं काम करावं. आतापर्यंत विलंब लावलाय, परंतु यापुढे विलंब लावला चालणार नाही, कारण की हा मराठा समाज आता रस्त्यावरती उतरलेला आहे आणि हे तीव्र आणखीन जास्त प्रमाणामध्ये मोठ्या संख्येनं पुन्हा मराठा बांधव एकत्र येऊ शकतात आणि महाराष्ट्रातली परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाऊ शकते. त्यामुळं केवळ तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी या चोरांना, गुंडांना आणि या म्हणजे खून करणाऱ्यांना जर या ठिकाणी पाठीशी घालत असाल तर या महाराष्ट्रातली जनता ही सहन करणार नाही. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर फास्टट्रॅक कोर्टामध्ये ही केस लढवून जेवढे आरोपी आहेत आणि आरोपीला सहकार्य करणारे जेवढे आहेत त्यांना अटक करून या ठिकाणी त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी, हीच आमच्या सर्व सकल मराठा समाज सेलू तालुका यांच्या वतीने ही विनंती आहे.
देशमुखांना ज्या प्रकारे या अमानुषपणे या लाचार हरामखोरांनी कृत्य केलं आणि ते, अ, माणुसकीला काळीमा फासणारी एवढी जी घटना यांनी घडवून आणली, याच्या पाठीमागं कोण आहे ते सगळ्याला माहिती आहे. ज्याच्या ब- घरी, ज्याच्या शासकीय बंगल्यावर, सातपुडा या बंगल्यावरती खंडणीसाठी मिटिंग होते आणि तिथून ही गोष्ट जर घडत असेल तर याच्यामध्ये तेही मंत्री आरोपी आहेत आणि त्या मंत्र्यावर तीनशे दोनच्या याच्यासाठी कलम होऊन त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकायला पाहिजे. कारण त्यांनी नुसता राजीनामा द्यायला तरी चालत नाही, तर त्यांनी स्वतः ते आरोपी आहेत आणि आरोप्याला समर्थन करणारा आणि गुन्हा घडवून आणणारा तेवढाच तो आरोपी असतो, हे सुद्धा मी एवढं सांगणार आहे. कारण संतोष भैयाला मारित असताना ह्या हरामखोरांनी ज्या वेळेला संतोष भैयांनी पाणी मागितलं त्यावेळेस त्यांनी लघुशंका केली. इतके निर्दयी लोक, यांना एवढा धा कायद्याचा धाक नसून हे एवढे निर्दयी लोक असे जन्मतात कोणापासून, यांना कोण पाळतं कोण पोसतं? तर याला असे जे काही जनतेमधून निवडून दिलेले हरामखोर नीच वरतीचे नेते आणि नीच वरतीचे मंत्री संत्री जर याला खतपाणी घालीत असतील तर त्यांना सुद्धा कायद्याचा लगाम.